इतकं म्हणजे डोळे जळ जळ करू राहिले जास्त तुफान. आणि सकाळी लवकर उठून परत दुसऱ्या दुसऱ्या साईडवर कामाला जायचे. राम राम मित्रांनो, चला आता आताच घरी पोहोचलोय. मम्मी म्हणली जेवण करून घ्या. मग काय केलं मम्मी जेवण?
खिचडी आहे रात्रीची दादा मोठी हो.
तांदूळ खिचडी केली. कारण आता आपलं जेवण झालंय. आता आपल्याला ना टाकीचं स्टँड टाकलं होतं बनवायला, ते आणायला जायचं. पप्पा मी चाललोय स्टँड आणायला. पप्पा काय गेला नाही? पप्पा नाही म्हणते द्यायचं, पण त्यांना न्यावं तर लागणार आहे, कारण की स्टँड जड आहे झालेला मध्ये. स्टँड आहे, आत्ता घरी आणलंय. पप्पांना हाताला लागलाय कलर, पप्पांना हात धुऊ राहिले.
हम्म ये जाऊन जा ना मग.
आता मी किती वाजले मग? चार वाजून चौतीस मिनटं. आणि आत्ताच कटिंग करून आलो जाऊन, बघू बघू शकता तुम्ही. कटिंग केली कटिंग केली आत्ताच जाऊन नाही का. आता चालू आहे मामाकडं. मामाचा आणि आधीच फोन आला होता ये म्हणून नाही का. आणि त्या दिवशी मम्मी मी रात्री आलो होतो गावावरून, तर ते मग मामा जॅकेट पण द्यायचं राहिलं होतं, ते पण द्यायचे आणि मामाला पण भेटून यायचे. आता जस्ट आजीकडे पोहोचलो आहे. आजीवर राहील दरवाजा उघडायला. आणि मम्मी बघा दोन दोन पिशवी घेऊन आले. काय काय मम्मी पिशवी दे.
भाजी आणि स्वेटर दे स्वेटर.
हो, याला याला काय झालं असे त्याला कपाटाला
कशाला? याला पण अरे कपाट आहे होय यार, ते वा हे असं ठेवलंय, ते वाकड ठेवलंय.
वाकडं वाकडं झाले.
ठेवलंय.
हा, असं ठेवलंय ते.
बरेच दिवसाचं आहे ते.
खूप जुनं आहे कपाट.
भिंगारला घेतलेले आहे का काय कपाट?
भिडे के
भिंगारला घेतलेले आहे कपाट ना?
निघालं लगेच.
हा, जिंकायला घेतलेलं.
भिडे भिडेच्या जमान्याच आहे काय? भिडे भिडे काय जमाने
हा, जमाना.
हा लहान होता, जन्माला होता.
सगळं पाणी पाणी करून टाकलं यांनी. पाणी झालं. हे देवा उठाले रे बाबा, मेरे को नहीं रे, इस पानी को उठाले.
बस.
हा.
Once more
तुमच्या भाऊजाला जमत नाही का? उठायला.
once more once more.
ए,
ए, पाणी तिकडं, पाणी येतंय बघ तिकडं.
येतं येत येतं पाणी येतं.
इकडून निघाले ना, इकडून निघाले ना.
अरे येतं पाणी येतं येतं.
इकडून लावलंय, तिकडे येते का बघ जा.
सर पुढं सर.
मोटर मोटर बंद. ए, अरे.
ते मोटर चालूच नाही, बंद आहे ना, निघालेली मोटर.
हम्म. हा, मग ते पाईप लावूच नका ना.
आणि आता आम्हाला वाटलं बसन का नाही म्हणून.
दे सोडून आता बघ, बरं आलाय. हा मग सोड खाली सोड.
मम्मी मम्मी इकडं ना.
हा नको, चल बसू दे, बसू दे, चल.
झाले.
मध्ये होते ना त्या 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 शाळेमध्ये माझ्या आमच्या व्हॅनमधला एक पोरगा होता.
हा
काय म्हणला?
ते पण त्याला म्हटलं होता का ब्लॉगर ना होता का?
काय रे, बिस्किट घ्या.
मग तो म्हटलं नाही, आमच्या वर्गात नव्हता. मग तू तिच्याकडे.
हम्म.
आत्या असं. तर मित्रांनो आत्ताच आहे ना मंदिराचं काम करून आलोय. किती वाजले आता मम्मी?
नऊ वाजले असते ना आता.
हां तर नऊ वाजले आता. आता मम्मी पापड्या तवर राहिली.
घे घे जेवण. हा, नाचणीचे पापडे झाले आहेत.
हां मम्मी नाचण्याचे पापड्या आणि काय केलं, वरण भात केलाय का?
वरण भात आहे, त्याचा केला, ते चटणी केली, लसूण निवडून ठेवलाय.
वरण भात. बर तर मी आलो चौकात जाऊन.
हे कामच आहेत माझे.
चल मी चौकात जाऊन आलो, एक लाईट फॅन रिपेअर करायचा आहे आणि दूध पिशवी घेऊन आलो.
हा, ये लवकर. हा.
तर मग फायनली आता दुधाची पिशवी घेऊन घरी आलो आहे. मम्मी आता पाणी सुटलंय, पाणी भरू राहिली, आता जेवायचं आहे. मित्रांनो आता साडे दहा वाजलेत आणि जेवायला बसलोय.
हुशार.
जेवायला आज कोण कोणत्या डाळीचं वरण आहे?
वर जायचं.
मग डाळीचं वरण आणि पोळी मम्मीने चिरून दिली आणि फ्लावरची भाजी सकाळचीच आहे आणि शेवया पण केल्या दुधातल्या.
चूर्ण ते चूर्ण.
तर आता भरपूर झोप लागली, डोळे दुखायला लागले जरा आणि <coughs> बारा वाजले टोटल आता. तर मित्रांनो ब्लॉग जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आणि आणि थोडंसं एक मीटिंग पण आहे, तिथं पण जायचं आहे मला, त्यामुळे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.